फोटो जे काही अपलोड केलेले होते ते आपल्या मोबाईलला असतील, ते फक्त आपण एखाद्या कॅम्प्युटर सेंटरवरून त्याची प्रिंट काढून घ्या. आणि ही जी खालची माहिती आपण प्रत्येक उपक्रमाची लिहिली, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत अत्यंत महत्त्वाची माहिती असलेला हा व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सध्याच्या घडीचा आपल्या शाळेवरचा अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे, हे आपण याची जी माहिती आहे हे आपल्याला ऑनलाईन करायची होती. बहुतेक शाळांची माहिती ऑनलाईन झालेली आहे आणि त्याची मुदत जी आहे मित्रांनो ती 15 फेब्रुवारीपर्यंत आहे. जर आपली माहिती अजूनपर्यंत ऑनलाईन करायची असेल तर आपण 15 तारखेपर्यंत करू शकता. तर मित्रांनो, या संदर्भात हे जे अभियान आहे या संदर्भात आपल्याला जे काही विषय होते त्या संदर्भातले आपण प्रत्येक व्हिडिओ बघितलेले आहे. कशा पद्धतीने आपल्याला तिथे माहिती ऑनलाईन करण्यापूर्वी काही तयारी करायची होती याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यापैकी एका बांधवाने, आपल्या सबस्क्रायबरने एक कॉमेंट्स केलेला होता की सर, आत्ता जे मूल्यांकन सुरू झालेलं आहे त्या संदर्भात आपण शाळा स्तरावर त्याची फाईल कशी तयार करायची. तर मित्रांनो, जे मूल्यांकन सुरू झालेलं आहे त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ बघितलेला होता आणि आता जे मूल्यांकन सुरू झालेलं आहे त्या संदर्भात आपल्याला शाळा स्तरावर या अभियानाची फाईल कशी तयार करायची आहे याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या अंतर्गत आता शाळेचं मूल्यमापन सुरू झालेलं आहे. केंद्र स्तरावरून शाळेचं मूल्यमापन सुरू झालेलं आहे 5 तारखेपासून. तर मित्रांनो, त्या संदर्भात आपल्याला आपल्या शाळा स्तरावर या अभियानाची फाईल कशी तयार करायची याची माहिती सविस्तरपणे मी आपल्याला देणार आहे. तर बघा मित्रांनो, माझ्याकडे या दोन फाईल मी तयार केलेल्या आहे आणि आपण कशा पद्धतीने या फाईल तयार करायच्या, आपल्याकडे जे सुविधा असेल त्यानुसार आपल्याला कशा पद्धतीने ती फाईल तयार करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती, इतनभूत माहिती मी आपल्याला देणार आहे. फक्त मित्रांनो, आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघायचा आहे. तर मित्रांनो, यापूर्वी या अभियानाअंतर्गत आपण आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे आणि त्या प्रत्येक व्हिडिओला आपल्याकडून बरंचसं प्रेम मिळालं किंवा खूप व्हिडिओ ते व्हायरल झाले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार. आणि मित्रांनो, हा सुद्धा जो व्हिडिओ आहे हा सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग. तर मित्रांनो बघा, मी इथे दोन फाईल तयार करून घेतलेले आहे. दोन्ही फाईल सारख्या असणार आहे, फक्त एक ब्लॅक अँड व्हाईट आहे आणि एक कलर आहे. तर बघा, ही जी कलर फाईल आहे यामध्ये जे पहिलं पेज मी लावलेलं आहे ते इथे मी लावायला विसरलो किंवा ते प्रिंट करायला विसरलो, त्यामुळे असं दिसत आहे. तर बघा, यामध्ये जे दुसरं पेज आहे म्हणजे या उपक्रमाचं पहिलं पेज ते सेम असणार आहे जे इथे लावलेलं आहे मी ते. तर बघा मित्रांनो, दोन फाईल मी तयार करून घेतल्या, एक कलर आहे, एक ब्लॅक अँड व्हाईट आहे. तर यामध्ये बघा, आता कलर जे फाईल आहे त्यावरूनच मी आपल्याला माहिती सांगणार आहे. तर बघा, जी फाईल आहे ती या पद्धतीने तयार करायची आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान शाळा मूल्यांकन फाईल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी, केंद्र येरकड, पंचायत समिती धानोरा, जिल्हा परिषद गडचिरोली असं तिथे टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला संपूर्ण जे उपक्रम जे काही आपण ऑनलाईन केलेले आहे त्याची माहिती संपूर्ण तिथे तयार केलेली आहे. तर ती कशी तयार केलेली आहे प्रत्येक पेजची माहिती मी आता आपल्याला सांगणार आहे सविस्तरपणे. तर मित्रांनो, या फाईलचं मुखपृष्ठ अशा पद्धतीचं असणार आहे, फ्रंट पेज अशा पद्धतीचं असणार आहे. इथे आपल्याला अशा पद्धतीने तयार करता येणार आहे. आणि त्यानंतर बघा आपलं काम इथून सुरू होणार आहे किंवा आपली जे उपक्रम आपण घेतलेले आहे ते अशा पद्धतीने इथे या फाईलमध्ये येणार आहे. तर बघा, भाग अ विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग 60 गुणांसाठी होत आहे. याची आपण कच्ची माहिती तयार केलेली होती, ती सुद्धा आपण व्हिडिओ बघितलेला होता. त्यानंतर ऑनलाईन करताना सुद्धा सर्व माहिती बघितली. मित्रांनो, या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विषयाचे व्हिडिओ आपण बघितलेले आहे आणि बहुतेक हा शेवटचा व्हिडिओ होणार आहे, कारण आता मूल्यांकन सुरू झालेलं आहे. तर बघा, इथे जो पहिला उपक्रम होता शाळा परिसराचे सौंदर्यीकरण, यामध्ये मी एक फोटो जोडलेला आहे. हाच फोटो मित्रांनो मी तिथे ऑनलाईन करताना जोडलेला आहे, म्हणजे अपलोड केलेला आहे आणि त्याची माहिती मी खाली इथे लिहून घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे इथे पहिल्या पेजवर आलेलं आहे. त्यानंतर शाळा आवारात पर्यावरण संरक्षणात हातभार लावणारा वृक्षारोपण, हे वृक्षारोपणाचं असणार आहे. त्या संदर्भातला फोटो इथे मी ॲड केलेला आहे आणि त्यानंतर त्याची माहिती जी आहे ती खाली आलेली आहे इथे. त्यानंतर संरक्षण भिंतीची रंगरंगोटी, शाळेची रंगरंगोटी, तर इथे सुद्धा एक फोटो जोडून माहिती आलेली आहे. त्यानंतर इथे बोलक्या भिंती या संदर्भात माहिती आलेली आहे. त्यानंतर इथे बघा, विद्यार्थ्यांच्या विविध उपक्रमातील व्यवस्थापनातील निर्णय प्रक्रियेतील सहभाग, विद्यार्थी मंत्रिमंडळ याचा फोटो आलेला आहे, त्याची माहिती आलेली आहे. त्यानंतर MDM बाबत इथे माहिती आलेली आहे त्या उपक्रमाची. तर मित्रांनो, जवळपास हे जी माझी फाईल आहे हे जवळपास 24 पानाची झालेली आहे आणि खूप सुंदर अशी फाईल ही तयार झालेली आहे. तर बघा, मेरी माटी मेरा देश अंतर्गत जे काही उपक्रम होते त्याचा सुद्धा फोटो इथे आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, माझ्याकडे जे उपक्रम नव्हते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, त्याचा मी असा एक फोटो तयार केलेला होता. सदर उपक्रम आमच्या शाळेला लागू नये किंवा सदर उपक्रम शाळेत घेतला जात नाही अशा पद्धतीचा मी तिथे अपलोड केलेला होता फोटो. ती माहितीसुद्धा इथे आलेली आहे. त्यानंतर बघा, विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण, हे जो उपक्रम होता हा सुद्धा इथे आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत मित्रांनो जे काही उपक्रम आपण घेतले किंवा जे काही माहिती आपण ऑनलाईन केलेली आहे त्याचीच मी हे प्रिंट काढलेली आहे इथे.
माझी शाळा.
तर ते फोटो वगैरे प्रॉपर मी तिथे अपलोड केले आणि त्याखाली माहिती टायपिंग करून घेतली आणि अशा पद्धतीने ही फाईल मी तयार करून घेतलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपणापैकी बऱ्याच बांधवांना आता एक प्रश्न पडणार आहे की सर, आपणाकडे सर्व सुविधा असल्यामुळे आपण ही फाईल अशा पद्धतीने तयार केली, परंतु आम्ही कसं करायचं? तर मित्रांनो बघा, आपणाकडे ज्या काही सुविधा असेल त्या पद्धतीनुसार आपण फाईल कशी तयार करायची ते सुद्धा मी समोर सांगणार आहे. फक्त मित्रांनो आपण व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप महत्त्वाची माहिती मी देणार आहे आपणाला.
तर बघा, सर्वात अगोदर म्हणजे हे फाईल अशा पद्धतीचे माझी तयार झालेली आहे. संपूर्ण फाईल बघा अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेली आहे. जवळपास सर्व उपक्रम यामध्ये आलेले आहे आणि या सर्व उपक्रमाची जी माहिती होती मित्रांनो ती आपण ऑनलाईन तिथे भरलेली आहे, तेच फोटो वगैरे इथे मी घेतलेले आहे. तर अशा पद्धतीचं हे फाईल तयार केली. शेवटच्या पेजवर मी एक धन्यवाद श्री राजेश मेश्राम मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी असं एक पेज तयार करून घेतलं. तर मित्रांनो आता बघा, आपल्याला ही जर फाईल तयार करायची असेल तर आपणाकडे जर सुविधा असेल, आपल्याकडे कॅम्प्युटर असेल, प्रिंटर असेल तर आपण अशा पद्धतीची फाईल अगदी सहजपणे तयार करून घेऊ शकता. आणि जर आपल्याकडे फक्त आपण मोबाईलवरून जर काम करत असाल तर मित्रांनो तरीसुद्धा आपण जेव्हा ही माहिती ऑनलाईन केलेली होती तेव्हा आपण जे फोटो काढलेले होते किंवा शाळेचे फोटो जे काही अपलोड केलेले होते ते आपल्या मोबाईलला असतील, ते फक्त आपण एखाद्या कॅम्प्युटर सेंटरवरून त्याची प्रिंट काढून घ्या. आणि ही जी खालची माहिती आपण प्रत्येक उपक्रमाची लिहिलेली आहे मित्रांनो, जसं या वृक्षारोपणासंदर्भात ही जी माहिती मी टायपिंग केलेली आहे ही माहिती आपण त्या कागदावर त्या फोटोच्या खाली आपण तिथे हाताने लिहिले तरी चालणार आहे, तीसुद्धा फाईल आपण तयार करू शकता. तर बघा, आपण A4चे पेजेस घेऊन तिथे वर तो प्रिंट काढलेला फोटो आपल्याला चिपकवून घ्यायचा आहे आणि खाली ती माहिती आपण अशा पद्धतीने लिहून घेऊ शकता. त्या पद्धतीने सुद्धा मित्रांनो आपण फाईल तयार करा, तीसुद्धा फाईल आपल्याला चालणार आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, हे जे अभियान आहे आणि हे जे मूल्यांकन आता होणार आहे या संदर्भात आपल्याला फाईल तयार करून ठेवायची आहे. तर आपल्यापैकी काही बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, एका सरांचा कॉमेंट्स आला होता की सर आम्हाला फाईल तयार करायला सांगितले तर नेमकी ती फाईल आपण कशी तयार करायची. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण ती फाईल तयार करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने ही फाईल तयार होणार आहे, जास्त काही अडचण येणार नाही. मोबाईलवरून आपल्याला टायपिंग करताना अडचण येईल कदाचित, तर आपण टायपिंग न करतासुद्धा फोटोची फक्त प्रिंट काढा एका कम्प्युटर सेंटरवरून आणि ते फोटो तिथे चिपकवून घेऊ शकता आपण आणि त्याखाली पेनीने आपण माहितीसुद्धा लिहू शकता. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान सुरू आहे किंवा आपण ज्याची माहिती भरलेली आहे ऑनलाईन, त्याचं आता मूल्यांकन सुरू झालेलं आहे 5 फेब्रुवारीपासून. आणि मित्रांनो आता जे मूल्यांकन आहे ते मूल्यांकनासाठी जे समिती येणार आहे ती समिती त्या समितीच्या समोर आपल्याला ही जी फाईल आहे आपण तयार केलेली आहे ठेवायची आहे आणि त्या अंतर्गत ते मूल्यमापन करणार आहे. तर मित्रांनो आपण अशा पद्धतीने फाईल तयार करून घेऊ शकता. अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला ही माहिती समजलेली असेल किंवा व्हिडिओ आवडलेला. या संदर्भात जर काही अडचणी असतील तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्या कॉमेंटचे नक्की उत्तर देईल. मला वाटते आपण या अभियानासंदर्भात आपल्या चॅनलवर प्रत्येक विषयावरचे व्हिडिओ बघितलेले आहे आत्तापर्यंत. सर्वात अगोदर आपण याची माहिती कशी भरायची त्याचा थोडक्यात व्हिडिओ बघितलेला होता, त्या पोर्टलची माहिती जाणून घेतलेली होती. त्यानंतर या अभियानाची आपण संपूर्ण माहिती कच्ची कशी तयार करायची तो व्हिडिओ बघितलेला होता. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितला, जवळपास 70,000 आपल्या शिक्षक बांधवांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे.
त्यानंतर मित्रांनो, आपण प्रॉपर ती माहिती ऑनलाईन कशी करायची याचासुद्धा लाईव्ह डेमो बघितलेला होता. या संदर्भात जे काही प्रपत्र आले होते, परिपत्रक आलेले होते शासन स्तरावरून, त्याचीसुद्धा माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेतली. आणि आपल्या बांधवांपैकी ज्यांनी हे कॉमेंट्स केलेलं होतं की सर, या संदर्भात जी फाईल तयार करायची आहे, शाळा मूल्यांकन फाईल, ती कशी तयार करायची, त्याचा व्हिडिओ आपण मित्रांनो आज बघत आहोत. तर मित्रांनो, या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ बघून झालेला आहे. कदाचित हा शेवटचा व्हिडिओ असेल या उपक्रमाअंतर्गत. जर काही नवीन माहिती आली तर आपण त्याचासुद्धा व्हिडिओ बघणार आहोत, किंवा आपल्याला या संदर्भात जर आणखी काही माहिती हवी असेल किंवा आपल्या काही अडचणी असतील, शंका असतील तर मला सांगा, त्यावरसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.